ट्रॅक्टर निवडताना शेतकऱ्यांनी फक्त अश्वशक्तीच्या पलीकडं म्हणजे ट्रॅक्टर किती HPचा आहे याशिवाय इतर अनेक घटकांचा विचार केला पाहिजे. आता हे घटक कोणते आहेत ते मी सांगते, पण त्याआधी कृषी क्षेत्राला फॉलो नक्की करा. हलक्या वालुकामय जमिनीसाठी कमी HPचा ट्रॅक्टर चालतो, पण भारी चिकण मातीयुक्त जमिनीसाठी अधिक अश्वशक्ती म्हणजे जास्त HP असलेल्या ट्रॅक्टरची गरज भासते. शेताचा आकार ट्रॅक्टरचा प्रकार ठरवतो. लहान शेतांना कमी HP म्हणजेच 40 HP पर्यंत ट्रॅक्टरचा फायदा होऊ शकतो, तर मोठ्या शेतांना मध्यम किंवा उच्च HP मॉडेलची म्हणजेच 40 HP पेक्षा जास्त किंवा 75 HP पेक्षा कमी HP असलेल्या ट्रॅक्टरची आवश्यकता असते. शेतकऱ्यांनी हे सुनिश्चित केलं पाहिजे की ट्रॅक्टर त्यांच्या विशिष्ट शेती पद्धतींसाठी आवश्यक असलेली विविध अवजारं यांच्याशी सुसंगत आहे की नाही. विश्वासार्ह सर्व्हिस नेटवर्क आणि सहज उपलब्ध होणारे स्पेअर पार्ट्स हे लक्षात घेऊन ब्रँड निवडला तर देखभालीचे प्रॉब्लेम कमी होऊ शकतात. उत्पादकता आणि कार्यक्षमतेत वाढ करू पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी योग्य ट्रॅक्टर निवडणं हे महत्त्वाचं असतं. वेगवेगळ्या HP श्रेणी आणि वेगळे मातीचे प्रकार आणि शेताच्या आकारासाठी त्यांची उपयुक्तता समजून घेऊन शेतकऱ्यांनी त्यांच्या कृषी पद्धती आणि आर्थिक क्षमतांची सुसंगत निर्णय घ्यावा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांसोबत लगेच शेअर करा.